सर्वात जे त्यांचं छोटं मॉडेल आहे तासाला पाचशे किलो चारा निघतो. दुसरं जे आहे मीडियम रेंजचं एका तासामध्ये हजार किलो चारा आणि सर्वात मोठं जे मॉडेल आहे त्याच्यामधून दीड हजार किलो चारा या ठिकाणी निघत आहे. आता कार्बन ब्लेडचा फायदा काय आहे, एक तर ही लवकर गंजत नाही, तुटत नाही आणि एका साईडने जरी धार कमी झाली बोतट तर दुसऱ्या साईडने पण त्याला धार आहे. आणखी सांगतो, याच्यामध्ये याला कन्व्हेअर बेल्ट आहे. आता कन्व्हेअर बेल्टचा काय फायदा आहे, ज्यावेळेस तुम्ही चारा आतमध्ये ढकलता, पुशअप करता, त्यावेळेस फक्त तुम्ही कन्व्हेअर बेल्टवर ठेवायचं काम आहे, आरामशीर चारा पुढे निघतो आणि पुढे निघाल्यानंतर तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये चारा अगदी बारीक कटिंग होतो. विशेष म्हणजे तुमच्याकडे लिंबाचे झाड असतील, ऊस असेल किंवा इतर प्रकारचा जो काही तुमच्याकडे चारा आहे तो पूर्णपणे चारा या ठिकाणी कट होतो. काही शेतकऱ्याकडे अगदी कमी प्राणी आहेत, काहीकडे जास्त आहेत आणि काहीकडे अतिच जास्त आहेत. तर कडबाकुटीचे प्रश्न अनेक शेतकऱ्यांना असतात. कडबाकुटी करत असताना चाऱ्या संदर्भात येणारे जे प्रश्न असतात त्याला उत्तर म्हणून आजचा व्हिडिओ असणार आहे. आता मी ज्या ठिकाणी उभा आहे तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकता, प्रगती ॲग्रोमॉल नर्सरी हे बीड मधलं सर्वात मोठं कडबाकुटी यंत्र असणारं हे एकमेव ठिकाण आहे. आता हे तुम्हाला मी का सांगतोय तर तुम्ही इथं पाहू शकतात की भरपूर साऱ्या कडबाकुटी यंत्र या ठिकाणी ठेवलेले आहेत आणि त्याच्यामध्ये वेगवेगळे प्रकार आहेत. आता वेगवेगळे प्रकार कुठले आहेत तर तीन मॉडेल यांच्या ठिकाणी या ठिकाणी प्रामुख्याने आहेत. एक सगळ्यात छोटं, त्याच्यानंतर मीडियम आणि त्याच्यानंतर सर्वात मोठं मॉडेल. मला एक सांगा सर, आता याच्यामध्ये आपल्याकडे किती प्रकारचे मॉडेल उपलब्ध आहेत?
आपल्याकडे सर तीन प्रकारचे मॉडेल उपलब्ध आहेत.
हम्म
शेतकऱ्यांची जनावरांची संख्या किती आहे त्याच्यावर अवलंबून असतं शेतकरी बांधवांना कोणतं मॉडेल घ्यायचं.
हम्म अच्छा, म्हणजे जनावरांची संख्या ज्या प्रमाणात आहे त्या प्रमाणात आपल्याकडे मॉडेल आहे.
अगदी बरोबर
आता हे जे तीन प्रकारचे तुम्ही मॉडेल आहे मला या ठिकाणी सांगतात, त्याच्यामधला मुख्य फरक काय आहे मला सांगा.
सर, हे आपलं मोठं मॉडेल आहे.
हा,
एक तासामध्ये दीड टन चारा काढते, म्हणजे पंधराशे किलो चारा काढते.
अच्छा, पंधराशे किलो, बर. हम्म हम्म
हे बघू शकता आपण, त्याला हायेस्ट कार्बनच्या बेड दिलेलं आहे सर आपण.
हम्म अच्छा,
कार्बन स्टील म्हणजे हे गंजत नसतं, तुटत नसतं, मोडत नसतं.
हम्म हम्म तसं एक.
जसा यूज होईल तसं ऑटोमॅटिक धार लागतं सर याला.
अच्छा, आता याला किती ब्लेड आहे सर पूर्ण?
हा, त्याला चार ब्लेड येतं, ब्लेडला दोन्ही साईडने धार आहे सर, आपण पाहू शकता.
हा हा, ह्या साईडने पण आहे, ह्या साईडने पण आहे.
ह्या साईडने ह्या साईडने जर खराब झाली शेतकरी बांधव घरच्या घरी तीन स्क्रू काढून पलटून टाकू शकतात.
हम्म हम्म अच्छा, म्हणजे सर्वात महत्वाचं हे आहे की याला चार कार्बनच्या ब्लेड आहेत आणि दोन्ही साईडने धार आहे.
अगदी बरोबर,
विशेष म्हणजे गणणार नाही आणि लवकर तुटणार नाही.
बरोबर सर,
तुमच्याकडे असणारे सर्वात मोठं मॉडेल आहे, याला कन्व्हेअर बेल्ट दिलेला आहे.
अगदी बरोबर बरोबर.
आता मला सांगा किती एचपी ची मोटर आहे याला सर?
तीन एच पी सर, अठ्ठावीसशे ऐंशी आरपीएमची मोटर ह्याला हाय स्पीडची.
अठ्ठावीसशे ऐंशी आरपीएम ची हाय स्पीड तीन एचपी ची मोटर आहे.
बरोबर बरोबर.
तर शेतकरी मित्रांनो, यांच्याकडे असणारे सर्वात मोठं मॉडेल आहे, जे की तुमच्याकडे प्राण्यांची संख्या जर जास्त असला तर तुम्ही याला प्राधान्य देऊ शकता. आता विशेष याच्यामध्ये काय आहे, सरांनी सांगितलं की चार ब्लेड त्याला आणि दोन्ही साईडने त्याला धार असणार आहे. आता कार्बन ब्लेडचा फायदा काय आहे, एक तर ही लवकर गंजत नाही, तुटत नाही आणि एका साईडने जरी धार कमी झाली बोतट तर दुसऱ्या साईडने पण त्याला धार आहे. आणखी सांगतो, याच्यामध्ये याला कन्व्हेअर बेल्ट आहे. आता कन्व्हेअर बेल्टचा काय फायदा आहे, ज्यावेळेस तुम्ही चारा आतमध्ये ढकलता, पुशअप करता, त्यावेळेस फक्त तुम्ही कन्व्हेअर बेल्टवर ठेवायचं काम आहे, आरामशीर चारा पुढे निघतो आणि पुढे निघाल्यानंतर तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये चारा अगदी बारीक कटिंग होतो. विशेष म्हणजे तुमच्याकडे लिंबाचे झाड असतील, ऊस असेल किंवा इतर प्रकारचा जो काही तुमच्याकडे चारा आहे तो पूर्णपणे चारा या ठिकाणी कट होतो. आणि सर्वात मोठं मॉडेल असल्यामुळे तीन एच पी ची मोटर आहे आणि अठ्ठावीस ते आरपीएम, म्हणजे याच्यामधून तुम्हाला एका तासाला जवळपास दीड टन चारा या मशीनमधून आरामशीर कट होणार आहे. विशेष म्हणजे या मशीनला आहे गिअरबॉक्स. आता गिअरबॉक्सचा काय फायदा होणार आहे तर तुम्हाला चाऱ्याची साईज अगदी कमी अधिक बारीक तुमच्या प्राण्यांच्या संख्येनुसार किंवा तुमच्या प्राण्यांच्या खाण्याच्या आकारानुसार तुम्ही या ठिकाणी चारा कट करू शकतात या गिअरबॉक्समुळे. आता पाहूया त्यांच्याकडे दुसरं मॉडेल कुठलं आहे. सर या इकडे आता दाखवा, या पुढे.
या सर, हे सर सेकंड मॉडेल आहे.
हम्म
हे पण सिस्टम तशी सर, याला गिअर सिस्टीम आहे, याला पण चार ब्लेड आहेत, याला पण कन्व्हेअर बेल्ट आहे.
हम्म अच्छा, म्हणजे आता हे सेमच आहे, सेमच आहे शेतकरी मित्रांनो.
हो, सेमच आहे. बरोबर
कन्व्हेअर बेल्ट आहे, चार ब्लेड आहेत, दोन्ही साईजनी ब्लेड आहेत फक्त, आणि तीन एच पी ची मोटर आहे. आता दुसरा फरक काय आहे सर, मला एक सांगा याच्यामध्ये,
सर. एक तासामध्ये एक टन चारा काढता येईल, साईज कमी असल्यामुळं.
साईज कमी असल्यामुळे.
आणि हे आपलं तीन नंबरचं मॉडेल आहे सर.
अच्छा, हा,
हे एक तासामध्ये पाचशे किलो चारा काढता सर.
एका तासात पाचशे किलो.
अगदी बरोबर.
अच्छा, याला पण कन्व्हेअर बेल्ट आहे पण छोटी साईज आहे.
अगदी.
मित्रांनो, ज्यांच्याकडे शेळ्या आहेत किंवा अगदी कमी प्राण्यांची संख्या आहे त्यांच्यासाठी तुम्ही हे छोटंसं मॉडेल घेऊ शकता. त्याचं कारण आहे याची किंमत कमी. आता किंमत किंमत किती तर सर याची किंमत किती आता?
ते वीस हजार रुपये सर.
अच्छा, याची किंमत आहे फक्त वीस हजार रुपये. छोट्या साईज मध्ये मोटर तीच आहे, कार्बन ब्लेड आहे. याच्यामध्ये फरक काहीच नाही मित्रांनो, फक्त हा फरक आहे याच्यामध्ये. तिन्ही मशीन अत्यंत उत्कृष्ट आहेत. फरक हाच आहे की तुमच्याकडे प्राण्यांची संख्या किती त्यानुसार तुम्हाला इथे खरेदी करायची. आता किमतीच्या बाबतीत एक तुम्हाला सांगतो की सर्वात छोटं मॉडेल जे आहे त्याची किंमत आहे वीस हजार रुपये. त्याच्यानंतर जे मधलं मॉडेल आहे, जे आपण सेकंड लार्ज मॉडेल म्हणतो, त्याची किंमत आहे बावीस हजार रुपये. बरोबर ना सर?
बरोबर सर.
बावीस हजार रुपये. आणि सर्वात मोठं जे मॉडेल आहे त्याची किंमत आहे सव्वीस हजार रुपये. त्याच्यामुळे कुठेही कन्फ्युज व्हायचं नाही की याची किंमत किती आहे. तुम्हाला याचे फीचर्स मी समजून सांगितलेले आहेत. त्यामुळे तुम ज्या शेतकरी मित्रांना तुमच्याकडे आवश्यक असणाऱ्या प्राण्यांच्या संख्येनुसार तीन प्रकारातलं कुठलंही मॉडेल तुम्ही या ठिकाणी खरेदी करू शकता. आता यायचं कुठं तर तुम्हाला सांगतो, बीडमध्ये आल्यानंतर जालना रोडला, बीड जालना रोडला या ठिकाणी यांच्या प्रगती ॲग्रोमॉल अँड नर्सरी यांचं नाव आहे, त्या ठिकाणी तुम्ही यायचं आणि बुक करून जायचं. ज्या शेतकऱ्यांना प्रगती ॲग्रोमॉलला येणं शक्य नाही त्या शेतकऱ्यांनी अगदी फक्त एक हजार रुपयाची बुकिंग करायची. किती? एक हजार रुपयाची बुकिंग करायची आणि आपल्या घरी मशीन मागवायची. पण एक हजार रुपयाची बुकिंग केल्यानंतर उर्वरित जी रक्कम आहे ती तुम्हाला घरी आल्यानंतर यांना पेड करायची. याचा अर्थ काय, तुम्हाला या ठिकाणी डिलिव्हरी चार्ज पण लागणार नाही, फ्रीमध्ये तुमच्या घरी मशीन येणार आहे. पण त्यासाठी अट काय, एक हजार रुपयाची फक्त बुकिंग करायची. आणखी दुसरा एक मुद्दा सर्वात महत्वाचा आहे, महाराष्ट्र शासनाच्या ज्या ज्या योजना अनुदान अनुदान देणाऱ्या योजना आहेत त्या अनुदानास ही पात्र मशीन आहे. यासाठी तुम्हाला काय करायचे, अत्यावश्यक असणारे डॉक्युमेंट कुठले कुठले आहेत सर तुम्हाला सांगतील, आणि तुम्हाला मशीन अनुदानास ज्यांना कोणाला खरेदी करायची आहे या ठिकाणी तीही सवलत किंवा सुविधा या ठिकाणी देण्यात आली आहे.